तर Bigg Boss Marathi season five याच्या आजच्या भागामध्ये झालेली आहे बिग बॉसमध्ये मारहाण. हो मित्रांनो, बिग बॉसमध्ये मारहाण झालेली आहे आणि त्यामुळं डीपी दादा आणि अंकितानी शो सोडायचा घेतलेला आहे निर्णय. हो मित्रांनो, कसं आणि काय झालेलं आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की एक बोटीचा टास्क बिग बॉसच्या घरात रंगला होता आणि त्या टास्कमध्ये अभिजित सावंतला इंजुरी झाली होती. तर त्यानंतर बिग बॉसनी सांगितलं पण होतं की धक्काबुक्की करणं अलाउड नाहीये, मारहाण करणं अलाउड नाहीये, तरी पण अरबाज सुधारला नाही. अरबाजनी डीपी दादाला पण इंजोर केलेला आहे आणि त्यामुळं इतकी हिंसता बघून अंकिता डायरेक्ट तिथं रडायला लागली. ती म्हणली मी इतकी हिंसतात नाही खेळू शकत आणि त्यावर डीपी दादालाही लागल्यामुळं डीपी दादा आणि अंकिता हे दोघं कन्फेशन रूममध्ये गेले आणि ते दोघं म्हणले की बिग बॉस जर असाच खेळ चालणार असन, जर अशीच आम्हाला इंजुरी होणार असन तर आम्हाला हा गेम खेळायचा नाहीये, आम्हाला बिग बॉसमध्ये राहायचं नाहीये, कारण की आम्हाला बिग बॉसमध्ये राहण्यात सेफ वाटत नाहीये. आणि त्याचमुळं असं बोलल्यानंतर अंकिता आणि डीपी दादा म्हटले की तुम्ही प्लीज दरवाजा खोला, आम्हाला घराच्या बाहेर जायचं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, त्यानंतर बिग बॉसला पण कळलं की हा गेम खूपच हिंसक होत चाललेला आहे आणि बिग बॉसनी तिथंच तो गेम स्टॉप केला आहे. म्हणजे कॅप्टन्सी जो टास्क आहे तो मित्रांनो रद्द झालेला आहे. तर मित्रांनो, हा जो कॅप्टन्सी टास्क रद्द झालेला आहे टोटल अँड टोटल अरबाजमुळे रद्द झालेला आहे. तर तुम्हाला काय वाटतं की बिग बॉस हे अरबाजला काही पनिशमेंट देतील की अरबाज त्याची दादागिरी अशीच चालू ठेवेल? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.